नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी बालाजी जाधव. काय म्हणते तुमची तब्येत आणि तब्येतीची काळजी घ्या. शेतकरी मित्रांनो, तुम्ही जे सोयाबीन बघत आहात हे सोयाबीन आहे 3344 म्हणजे 3344. मला वाटतं की ग्रीन गोल्ड कंपनीचं आहे आणि हे वाण गेल्या वर्षीसुद्धा खूप प्रसिद्ध झालेलं आहे आणि ह्या वर्षीसुद्धा हे वाण खूप छान आहे, कारण या वाणाला ना KDS सारखं येलो मोजा किंवा दुसरं कुठलं रोग अटॅक काही दिसत नाही. हे बघू शकता तुम्ही, संपूर्ण प्लॉट आहे हा बघा. मित्रांनो, मला असं वाटतं की हे वाण खूप छान आहे आणि ह्या वाणाचं वैशिष्ट्य म्हणजे खाली बुडापासून, एक मिनिट, हे बघू शकता, खाली बुडापासून ते शेंडापर्यंत शेंग आहे, हे बघू शकता. आणि ह्या शेतकऱ्यांना मेहनतसुद्धा खूप छान केलेलं आहे. अशा शेतकऱ्यांचा खरंच कौतुक केलं पाहिजे. आणि मला वाटतं की ह्याची उंची 2 फीटच्या थोडीफार कमी जास्त असू शकते आणि सोयाबीनची एवढीच उंची असली पाहिजे, कारण जास्त सोयाबीन वाढलेलं काही कामाचं नसतं. खालून 1 फीट गॅप असतं आणि थोडंफार वरील शेंड्याला शेंग लागलेली असते. शेतकरी मित्रांनो, तुम्ही तुमच्या शेतात हे 3344 किंवा 3344 वाण गेल्या वर्षी पेरलेले आहात का? बघू शकता तुम्ही, एक मिनिट दाखवतो. सोयाबीन वाढलेलं आहे आणि मला मध्ये जायला थोडीफार भीती वाटू लागली, कारण तुम्हाला तर माहिती आहे सोयाबीनमध्ये काय लपून बसलेलं असते. मित्रांनो, तुम्ही तुमच्या शेतात गेल्या वर्षी सोयाबीनचं हे 3344 हे वाण पेरलेले आहात का? जर असाल तर तुमचासुद्धा अनुभव कमेंटमध्ये शेअर करा आणि एकरी उत्पन्न आहे किती हे सुद्धा लिहायला विसरू नका, कारण मी व अंदाजे तुम्हाला सांगेल एवढं क्विंटल निघेल, हे सगळं वाऱ्यावरच्या गोष्टी आहेत. बघू शकता तुम्ही, सोयाबीन खूप छान आलेलं आहे मित्रांनो आणि वाणसुद्धा खूप छान आहे. आणि सध्या मला वाटतं की जास्त शेतकऱ्यांची पसंत थोडीफार दिसत आहे 3344ला, कारण आहे थोडंफार बरं काय क्वालिटी यामध्ये सुद्धा. मित्रांनो, कसा वाटला व्हिडिओ कमेंटमध्ये कमेंट लिहा. व्हिडिओ आवडला व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रापर्यंत जास्तीत जास्त शेअर करत चला. चला तर मित्रांनो, तुमचासुद्धा अनुभव कमेंटमध्ये लिहायला विसरू नका. धन्यवाद शेतकरी मित्रांनो.